तर वळूया पुढच्या बातमीकडे. सोलापुरात सकल मराठा समाजाच्या वतीनं आंदोलन करण्यात आलेलं आहे. शासनानं लावलेल्या पंढरपुरातील संचारबंदीच्या आदेशाची होळी करण्यात आली. संचारबंदीच्या काळात एसटी बंद करण्यात आल्यानं मराठा समाजाच्या वतीनं निषेध व्यक्त करण्यात आला. तर दोन दृश्य आपण ही पाहतोय. एकीकडे पंढरपुरात संचारबंदीचे आदेश आहे आणि याच आदेशाची होळी सोलापुरात सकल मराठा समाजानं आंदोलन करत केली आहे.
या मोर्चावर बंदी घातली.
शासनाच्या परिपत्रकाची आंदोलनादरम्यान होळी करण्यात आली आणि निषेध करण्यात आला.
छत्रपती शिव या मोर्चावर बंदी घातली. एक मराठा निषेध असो, निषेध आहे. छत्रपती शिव Pandharpur ते मंत्रालय असा आक्रोश मोर्चा निघणार होता. त्या मोर्चावर बंदी घालून पंढरपूरकडे जाणारी वाहतूक, सर्व एस टी वाहतूक आज रात्रीपासून बंद केली आहे. राज्य सरकारने जी दडपशाही आंदोलनाबाबत मराठा आंदोलकावर करत आहे त्याचा निषेध करण्यासाठी राज्य शासनाच्या अध्यादेशाची आम्ही आत्ता होळी केली आहे. सरकारला आमचं आव्हान आहे, तुम्ही सबुरीने घ्या. उद्या जर हे आंदोलन पेटलं तर ह्याची पूर्ण जबाबदारी या राज्य शासनाची असणार आहे.